पळव पळव आके पळव. मित्रांनो, हा लोगो बघू शकता, आदित्यने गाडी घेतलेली. सानिका, कसं वाटतंय?
एक नंबर.
कॉंग्रॅच्युलेशन ऋषी.
ऋषी नाही, मी आदित्यच्या नावाने सांगतो, तुम्ही माझ्या नावाने सांगा. सो जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आज खूप मोठा दिवस आहे आदित्यसाठी, कारण आज तो एक गाडी घेतोय. कुठली घेतोय ते आता तुम्हाला कळालंच असेल, पण आता मी तिकडे चाललोय आणि माझ्याकडेच गाडी नाहीये. आपण आपली स्कोडा विकलेली आणि पप्पांकडे नवीन गाडी असल्यामुळे ते गावाला गेले आणि दुसरी गाडी एका मीटिंगला. इथेच होतं का आपल्या? आई शपथ, सॉरी, मला ब्लॉग तिथंच बंद करावा लागला, कारण माझं लोकेशन एंड झालं होतं आणि मला कळालंच नाही की लोकेशन माझं एंड झालेलं आहे. मग लोकेशन मला थोडं पुढं होतं, मग मी त्याला अपडेट केलं आणि त्यांनी इथं आलोय. आता आके येतोय मला घ्यायला. भेंडी त्याला एक तास आधी फोन केला होता की ये म्हणून, तो अजून आला नाहीये. आता काय माहित कुठे गेलेला आहे, मे बी येईल आता पाच मिनिटात. आणि व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. आता आक्याबरोबर पण गप्पा गोष्टी आणि तिकडं गाडी घ्यायचं सीन वगैरे सगळं आपण घेणार आहोत. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. इकडे दोन दोन ब्लॉग चालू आहेत आमचे.
येस,
अरे सुट्टी नाही द्यायच्या,
ह्यो जो ब्लॉगचा धंदा आहे ना, तुम्हाला सांगतो, तो खरं तर खूप कठीण आहे. लोकांना वाटतंय लगेच व्हिडिओ काढायचे आणि अपलोड करायचे, पण ते खूप कठीण धंदा आहे. कारण की आम्ही जेव्हा हा प्रत्येक जण फुटेज काढत असते, पण आपल्या फुटेज खूप खूप आपल्याला काय भेटेल, आपण कुठनं त्यातनं कसा रस पिरगळून काढू शकतो, म्हणजे एखाद्या ऊसातनं रस जसा काढतो तसं ना गाडी मीच पुढे करतो, तसा रस काढावा लागतो आणि तो तुमच्या सगळ्या प्रदर्शित करावा लागतो.
प्रत्येक जण फुटेज काढत असतो, त्यात स्ट्रगल करावं लागतं की भाई हा आपल्याला काय मिळेल, गाडी पुढे चालली.
खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत. आणि आजकाल तर मी तुम्हाला माहिती आहे
हा हिला माझा कॅमेरा खराब झाला काय?
क्या काय ना चाहतो माहिती आहे ना, हा भाऊ मागच्याच नाही, क्वालिटी एकदम संपला विषय.
नको नको तुझा माहिती मागच्या जगात बघितलं होतं.
चला एक नाश्ता करू रे, काहीतरी भूक लागली.
दाढीवाल्याच्या पशी घे, तिथं नाश्ता करू.
तुझ्या आईचं
अरे मग दाढी माझी बक्की बोकडावानी झाली आहे. गपला बघा तुमचं तुम्ही. अरे एवढा उशीर का केलायस तू मर्दा?
मी नाही उशीर केला भावा, मला आदित्य म्हणला, मला ऍक्च्युली आदित्यने सांगितलं, ऐक ना, आदित्यने मला सांगितलं की अकरा वाजता ये म्हणून.
अरे पण मला का, मला तर सांगायचं ना खरं, मी तेव्हा निघालो असतो. हम्म
मग मला थोड्या वेळाने तुझा फोन आला की साडे अकराला यायला सांगितलं तुला. म्हणलं ठीक आहे, तू डायरेक्ट येतोय म्हणून.
हा.
मग थोड्या वेळाने मला सानिकाचा, मी सानिकाला फोन केला, अरे कुठे निघलाय का नाही.
हम्म.
सानिका मला म्हणली की अरे मी तर अजून ऑफिसलाच आहे. म्हणलं निघले नाही का, म्हणजे मग मला कळलं ही तर स्कीम आहे. मग मी डायरेक्ट म्हणलं ऋषीला घ्यायला जातो मी, काही विषय नाही. ऋषी इथं नाश्त्याला कुठंच नाही रे, तिथंच असतं सगळं.
थांब थांब, हाय समोर.
एक तास नाही थांबलंय, चल त्या मला माहिती आहे.
मी पण आताच पोहोचलो, दोन मिनिटापूर्वी उतरलोय. हो गो किती घे साईडला.
हा कुठं कुठं रे भाऊ?
ओके इथं
काय भाऊ तिथे? भाऊ ज्यूस आहे भाऊ, मला खायचंय, भूक लागली.
ज्यूस आहे, ज्यूस. ओके, तर साईडला आहे की चाचा किती स्टॉल, काय चाचाजी की स्टॉल, चाचा बघून खुसलं.
हो इथं आहे बघ.
अरे इथं घे ना, महाग मला दाढी करायला पण विषय लगेच.
अरे की हा मग कर ना, हो इथं आहे ना, नाश्ता करून जाऊ ना.
मग मी पण नाश्ता करणार आहे बरं का, मग दाढी कर.
अरे मग नाश्ता करून
चलो गाईज, थोडा नाश्ता कर लेते. बॅग का आणली मी? मला घरच्या मध्ये इंटरव्ह्यू चाललाय का तू?
तू का बॅग का आणले पण?
ते दाढी करताना केस पडतो ना शर्ट. मित्रांनो, हा लोगो बघू शकता, आदित्यने गाडी घेतलेली. ज्यांना कोणाला माहिती त्यांना माहिती मे बॅक कितीची गाडी, कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे सगळेजण गाडीच्या आतमध्ये बघतात बसून. रोहित
काहीतरी बोल ना.
नको, काय नाही बोलायचं. गाईज, कसं वाटतं गाडीमध्ये आपल्या?
छान वाटतंय, एक नंबर.
शानिका कसं वाटतंय?
कॉंग्रॅच्युलेशन ऋषी.
कॉंग्रॅच्युलेशन ऋषी.
ऋषी नाही, मी आदित्यच्या नावाने सांगतो, तुम्ही माझ्या नावाने सांगा.
ती आधीचा vlog आहे का?
नाही
हा नाही, मी
तू सांगतो की आदित्यने
मला वाटलं तू इथं आला आणि बोलला कशी वाटते आपली गाडी.
माझाच ब्लॉग आहे बट नाही नाही, आपली म्हणजे आपली.
अरे ही नाही रे, ही क्लास आहे.
मोहित मोहित अरे का तू स्पूक देतोय भेंडी?
माझं काय यार,
माहिती ना मला, मुद्दा म्हणूनच
कशी वाटते हिंदू आदित्यची गाडी?
नंबर.
हो हीच आहे, आता हिला कव्हर करणार आहे आपण.
अरे मला हाईट कळती रे गाड्यांची. आधीची सिडन आहे जी त्याला पहिल्यापासून घ्यायची.
हा मग ही काय
ही एस
नक्की का बघ बर का, आहे की ऑनलाईन ब्लॉग चालू आहे इथं, ब्लॉग मध्ये हटाय होईल.
काय रे का रे करतो तिला असं?
चालू केली रे.
नको करू बाई.
नको करू आता.
आक्या,
बघा मला जे मागच्या वेळेस कोणतरी बनवत होते,
हे आके
अरे आक्या, ते सोड, कंटेंट बघ.
आता चेहरा आता क्लिअर झालेला दिसतोय बघा.
पुढे पुढे
गाडीला ऍक्सिलेटरच नाही, फक्त ब्रेक आहे.
काय डायरेक्ट मसनात.
ऍक्सिलेटर नाही, फक्त ब्रेक आहे.
बघ की, अरे एकच आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, समोर आहे.
तो पण येड्यावानी आलाय रे लगेच.
तो आता फक्त ब्रेक रे. हो जरा.
ओनली ब्रेक.
मग काय मग पळती कशी?
अरे पोटात झाली तर कसं शिकवू लागलं
रेस ते याच्यावर, हे हे याच्यावर पडते, याच्यावर.
हा कशा त्याच्या
इकडून साईड. ए नको दाबू बाबा,
असं हाताने असं असं
अरे जायचं
ए नको दाबू, इकडे आहेत ना गेर बीर.
करायचं वाटतं. बाप
तिचे गाल पण बघ ना, वाढले गाल.
डेंजर.
आले
माझ्या गाडीला तर रेस पण नाहीये माहिती, ब्रेक पण नाहीये.
मग काय, एकदा चालू झालं की जिथं टोकेल तिथं टोकू.
हा एकदा चालवली की डायरेक्ट किंगची गाडी आहे ना ती, सोपा नाही खेळ भाऊ.
पण असं कसं काय चालत असेल सांगतो, चालत कशी असेल?
मनावर, किंगच्या मनावर.
नाही ते हे ते त्यांनी सेन्सर बसवलंय, मनातलं ओळखते,
नाही नाही, बिना रेसची.
मनातलं ओळखतेच ना मग मनावर.
स्पीड जादा स्पीड कमी.
ते काढ रे खालचं.
ते काय तिथं ब्रेक लपवलंय. अरे ऐक की ऐक की, गाडी कुठली बी
कुठे
ब्रेक नाही, ऍक्सिलेटर लपवला.
असू दे रे, आम्ही लय चालवलेत. हा हे मॅट खाली लपवते हे असलं घाण निघाय नाही कधी, मॅट बी निघा ना बाहेर आता.
ऐक की मी काय म्हणतोय, आता आपण
काय नको म्हणू.
उतरा, चला
उतरूयात,
हा ते
पद्धत.
कारण हाकलाच्या ह्याच्यावर आहे गाडी लय महागातली ही.
चला,
ए ए काय मागतली काय
असू दे असू दे, आपली अवकात हाय भावा घ्यायची. हा ठीक आहे, माहिती मला, तुला काय आलं.
बाकी मग उतरतो, ऐक मग उतरतो, पण असं म्हणून तू उतरू नको.
हा हा ठीक आहे.
अक्षय सांग
ह्या गाडीतलं काय तुटलं
बरोबर बरोबर, करेक्ट.
आपल्या ते ह्याचं नाव सांग ना, धंद्याचं प्रमोशन करणं.
बिटलं ना, आपली गाडी जमा करून जावं लागतं.
सखियांचा का
सकाळ सकाळ.
सखी आणि सखा पाच इयरचं फक्त इयरली टर्न ओव्हर आहे भाई, अख्खा कधी बी
हा येडे
घेऊ पुढच्या वर्षी.
घेऊ शकतो.
बॉडी बिडी त्यामुळेच वाढली याची.
बॉडीचा काही संबंध आहे?
मेकअप.
नाही ना, तोंडावर नाही करत.
चल मी काउंट डाऊन देतो. वर घ्या थोडा.
मागची स्क्रीन का बंद झाली?
स्क्रीन काय करायची तुला पण?
हा ना.
ब्लॅक भारी वाटतं, Matching matching.
ब्लॅक चांगलं वाटतं.
नाही ना, फोटो भारी वाटत होते. थिंकिंग हे करा मालिक.
ऋषा, या साईडला वळवायचं नाही
आमचेच हात हे होते त्याला.
कुठं वळवाय ए, कुठं वळवायचं?
कसा आहे का हत्ती? Black lover,
चांगली एडिट करा.
one more black car added in ताफा.
Vlog बनत आहे.
ते कॉमन फुटेज जाणार आहे.
पाणी येतं, बट खरंच thank you so much. मला नाही सांगता येते बेस्ट. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे मला या गोष्टीचं डेस्परेशन किती होतं नेहाला माहिती आहे. नेहाला माहिती आहे मी किती डेस्परेट झालेलो, कारण काय माहिती माझी खूप इच्छा होती. तिला माहिती आहे मी तिला रात्री किती त्रास द्यायचो त्या गोष्टीचा. नाही जाऊ दे, जास्त बोलत नाही, नाही तर मला मग असं हे होईल. ठीक आहे, जाऊ दे, thank you. बस गाडी तुम्हाला मी दाखवतो, गाडी दाखवतो तुम्हाला मी आज. थांबा.
एक अजून एक लावून
लावायचं आहे तो लावायचं, नंतर लावायचं आहे.
दाढी केली. काय काय किस काय आम्ही गाडी
काय काय निर्माता बोलतोय.
हे पहिल्यांदा आली गँग काय करू राहिली कमी.
अर्धा लॉस काय व्हावं, माझं कसं झालेलं.
भाऊ अभिनंदन अभिनंदन अभिनंदन, एक नंबर. लय राडा गाडी, विषय खोल कृती खोल. आणि हे स्पेशली लावून घेतलंय रुतबा मुळशी पॅटर्न, मुळशीतली लोक.
हा
पीपीएफ नाही करेल करायचंय.
नाही नाही करायचं आता घेतली आपण.
दोन लाख रुपये तर होते पीपीएफ ला जाणार तो.
ऐक ना, आपला हार लावू का? आपला हारला, आपला हार लावू का?
थांब ना, आता बाहेर गेला की जाऊ.
सांग ना ते विषय. दोन पेटी पीपीएफ ला खर्च आहे.
तुम्ही पैसे काय सांगतो प्रत्येक ठिकाणी जाऊन सगळ्याचे.
कॅश
आज तो पण सांगतोय याची गाडी तेवढी गाडी.
ब्लॉक ब्लॉक
काय हा भारी
कसे
काय
काय आहे कसं
हे कसे
काय?
ओके, आता आके पण गाडी घेणार आणि तिथे लावून घेणार राय गव्हर्नमेंट लोगो,
चित्र कसं आहे ते? चित्र कसं आहे चित्र? हा, ब्रँडिंग ब्रँडिंग भाव.
अरे माझ्या माझ्या गाडीमध्ये अशोक लेलँड यायला पाहिजे होतं का असं बस.
राय गव्हर्नमेंट गोल.
चित्र काय आहे चित्र?
हा मग कसं वाटतंय आपल्या आपल्या ताफ्यामध्ये एक नवीन गाडी ऍड झाली, ब्लॅक कलर, तिसरी कोणती कोणती?
ब्लॅक वाली दोन, दुसरी, तिसरी एक वेरना ब्लॅक, हेजी ब्लॅक, हॅरियर सफारी ब्लॅक, हे black.
तुझी काळी आहे, माझी ब्लॅक, ही एक black,
Only black lover only मित्रांनो. पहिले काळे शिष्य सगळे.
only black lover.
काय रे पुढचं?
काहीच अशा पद्धतीने आतून गाडी.
खतरनाक,
अक्षय, कशी वाटली गाडी?
प्रीमियम, नेक्स्ट लेवल कम्फर्ट आहे.
एक नंबर.
हे काय
मोहित मामा, कशी वाटते गाडी?
आवडले हो मला.
इकडं मागच्या साईडला एवढं कम्फर्टेबल आहे लिटरली. हा बघा, एवढा असा रिक्लाइन होऊन बसलाय.
डेंजर कम्फर्टेबल आहे.
आणि इकडे सगळे इलेक्ट्रॉनिक कंट्रोल्स दिलेले आहेत सीट ॲडजस्टमेंटचे आणि प्रत्येक सीटला आहेत ते. हे काय पुढचे रे? हे काय सगळ्यात पुढचं बटन काय रे ते?
हे
हो, खालून इथून येते का? I guess
हवा आहे वाटतं, हवा.
व्हेंटिलेटेड सीट्स आहे का रे?
व्हेंटिलेटर सीट्स आहेत.
सीटचा पण फील आहे चांगला.
हा बा,
अरे वेंट प्रो व्हेंटिलेटेड सीट जर
हॅलो,
आहेत ना?
कोण?
आहेत, बट तिकडे एकच बटन आहे, इकडे चालू नाही दिलं त्यांनी.
हा
हॅलो
तर मे बी दुसरं काहीतरी असेल.
हॅलो,
गाईज, अजून आम्हाला थोडी माहिती नाही आहे गाडीबद्दल. आदित्य पूर्ण माहिती काढून नंतर आम्हाला सांगेल, त्यावेळेस आम्ही परत एकदा ब्लॉगमध्ये सांगू काय काय. आणि इथं पण एकदम भारी पुढचा डॅशबोर्ड वगैरे एकदम सेक्सी.
हे पेट्रोल पंप वगैरे म्हणून.
आहा हा हा.
हो, खरंच डॅशबोर्ड सेक्सी.
आणि गाडी चालू केलं तिकडे पूर्ण कंटिन्यू स्क्रीन आहे ना ती
हॅलो, हा पा, हा कधी होणार?
कंटिन्यू एंडपर्यंत कनेक्ट होती काय?
एंडपर्यंत तिकडे डॅशबोर्ड. हो,
नाही, आपण हे लावलं.
हो का, ठीक आहे ठीक आहे,
मोहित असा बसला एकदम, म्हणजे एकदम पोज मध्ये भारी आल्या,
कसं बसला? हा का?
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
सूट होतंय ते गाडीचं ब्ल्यू, तुझा अंगातलं ब्ल्यू.
हो
हम्म हम्म
आणि वर इकडे सनरूफ, इकडे मूनरूफ, असे दोन मध्ये.
हो, येतो थोडा, निघेल संध्याकाळी.
सो आता निघालेली आहे आमची स्वारी कुठं
मस्त गाडी. पन्नास साठ गाड्या भत्त्याला.
जेवायला. आणि इकडं अरे केवढी खरंच लय लांब गाडी हो. माझ्या कॅमेऱ्यात मावाने गेली, अशी इथून चालू करायला लागते आणि तिचं शेपूट इथपर्यंत आहे.
झिरो पॉईंट फायला टाक ना, ऑटोमॅटिक मावल.
नको पॉईंट पाहिलं मग त्याला अर्थ काय? थ्री एक्स लावतो आता तर काहीच मावत नाही. बघ किती कॅमेरा आला. हे बघ आदित्य, बघा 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 एंड. आदित्य आता चिडलाय, गाडी येई नाही म्हणजे फुल टेन्शन मध्ये. आता काय करायचं? आली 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 गाडी आली. आदित्यचा जीव जीव आलेला आहे. आदित्यना सांगतोय गाडीत बसा, महागाडी लावा म्हणतोय, थांबा म्हणतोय. केस नीट करतो, कसा दिसतोय मी? हा ओके ओके, जिंकला. पुढून पुढून
ऋषा तुझ्याकडे घे, तुझ्यापर्यंत कॅमेरा कर.
थांबतो. हे नको, काय नाही माझ्या केसाच काय नाही.
हम्म, चांगलं दिसायला पाहिजे.
हा, चांगलं दिसलं पाहिजे का?
आम्ही केलाय की नाही
हा रेडी रेडी. चिक्या बघ कुठे गेलाय चिक्या, ते बघ ते बघ तिकडे पळत पळत चाललंय खाली. माझी गाडी.
काय केलं आपल्यासोबत गाडी पाहिजे मला.
तो चिक्या बघ की चिक्या. ए, पळव पळव पळव. मित्रांनो, खर्च लय जोरात केलाय मी. अख्ख्या गाड्याच गाड्या आपल्या सगळ्या. ही मर्सिडीज पण आपलीच आहे. चल चल चल. What happen bro? Saffron saffron okay.
तर गाडीत तुटायचं काहीतरी. काय तापा थांबलेला आहे आमचा, तापा थांबलाय. सगळीच थांबलेत रे माग. पुढे पण एक जण थांबले. पुढे लय घाण लागले मला, आखे असलं धडकलं ना घाण. मित्रांनो, खूप भारी वाटतंय, आदित्यने गाडी घेतली आणि मला हवा लागते वर मस्तपैकी. सनरूफ मधून आलोय, कोणच नाही आलं, मी एकटाच आलोय. सगळ्यांना वाटतंय माझीच गाडी आहे. आणि आता आम्ही मस्तपैकी जेवायला जाणार आहे सॅफ्रॉन मध्ये. पार्टी, आदित्य पार्टी देतो आणि गाडी हळू घे भावा, मला भीती वाटायला लागली फोन बिन जायचा माझा. आणि आता आदित्य आम्हाला जे डब्ल्यू घेऊन जाणार वाटतं का नाही? बघा इकडे, इकडे हॉटेल मस्तपैकी, इकडे मस्त भारी नदी, आणि इकडे मी खाली आकेला जोरात गाडी घ्यायला लागलाय. आह. मित्रांनो, एकंदरीत क्रेडिट खाऊन झालेलं आहे आपलं. सगळ्यांना वाटतं माझीच गाडी आहे. आई ग, लय घाण दुखायला लागलं माहिती का आक्या.
काय लागलं तुला?
अरे तो असं टर्न घेतला नाही तिथं बघा, इथं असं बरोबर थपकं दुखायला लागलंय. इकोला चालवते मी आपली गाडी. भेंडी मला तू गा आकेने मला बरोबर गाडी दिलेली, गर्दी आली की तिथं गाडी दिली.
सो मित्रांनो, एकदम जबरदस्त या ठिकाणी आताच मी राईड घेतलेली गाडीची, लय भारी वाटते. असं वाटतंय अं, विमानात एरोप्लेनच्या कुशनच्या काय इंटिरियर मध्ये बसलेलो आहे, फुल अँबियन्स लाईट वगैरे.
गाईज थांब, माझा माझा आला कमेंट करून सांगा मला सूट होते का मला गाडी, म्हणजे आपण घेऊन टाकू लवकर आपण पण.
मी विचार केलाय आता गाड्या खूप झालेल्या आहेत, त्यामुळे डायरेक्ट आता एरोप्लेन घ्यायचंय.
हे कुठं आके लेफ्ट?
लेफ्टला.